सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि तलाठी यांना निलंबित करा व ज्यांच्या घरात पाणी घुसलं त्यांना आर्थिक मदत द्या म्हणून उमरखेड तालुक्यातील चालगणी गावच्या नागरिकांनी दिली अमरण उपोषणाची नोटीस. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ दिसत आहे ते नागरिक आहेत उमरखेड तालुक्यातील चालगणी ह्या गावचे आणि ह्या गावच्या नागरिकांच्या घरामध्ये 13, 14 आणि 16 ऑगस्ट रोजी अतिवृष्टीमुळे घरामध्ये पाणी घुसले होते. त्यांचे आर्थिक नुकसान झाले, भिंत पडली, अन्नधान्य भिजले. परंतु गावातील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील यांनी संगनमत करून गावातील काही नागरिकांचे नावे सर्वेमधून वगळली आणि त्यांना शासनाची आर्थिक मदत मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी काल 24 सप्टेंबर रोजीसुद्धा अर्ज दिला होता आणि आज पुन्हा त्याने आमरण उपोषणाची नोटीस देऊन चौकशीची मागणी तर केलेलीच आहे, परंतु गावातील पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी यांना निलंबित करावे व इन कॅमेरा गावातील सर्वे करून ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांना शासनाची आर्थिक मदत मिळावी म्हणून आमरण उपोषणाची नोटीस दिलेली आहे. 30 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी ते उमरखेड उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर रामदास थोटे, प्रेमानंद थोटे, दत्ता वंजारे, अंबादास वंजारे, माधव काटे, गजानन सूर्यवंशी हे नागरिक अमरण उपोषणाला बसणार आहेत. तर आता आपण जाणून घेऊया रामदास नारायण थोटे याची याबद्दलची प्रतिक्रिया.
मी चालगणी गावचा रहिवासी असून रामदास नारायण थोटे. काल आम्ही 24ला तक्रार दिली होती तहसीलदार साहेब, SDM साहेब, आपले BDO साहेब, पंचायत समिती. तर आज आम्ही त्या तक्रार येऊन आज कालही त्याच्यामध्ये आम्ही असं नमूद केलं होतं की उपोषण करणार म्हणून 30 तारखेला. त्या उपोषणाच्या आज नोटीस आम्ही आपले SDM साहेबाला एक दिली, एक तहसीलदार साहेबाकडे दिली आणि एक पोलीस स्टेशन दिली, एक आमदार साहेबांना दिली, एक आपले नितीन भाऊ भुतडा यांना दिली. हे सगळे आम्हाला म्हणजे न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही न्यायासाठी हे सगळं काही करायला ते न्यायासाठी करायलो. गावातल्या लोकांना, जे वंचित लोक राहिले, नुकसानग्रस्त लोक आहात, त्याला खरी मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी करायला लागलो. आणि हे जे लोक आहात याने जे राजकारण केलं, तलाठी असो, ग्रामसेवक असो, पोलीस पाटील असो की सरपंच असो, याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
याला निलंबित केलं पाहिजे. प्रशासनानं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. तलाठी चार माणसाला घेऊन गावात, त्याला अशी सवय झाली की चार माणसासंग जे मेन माणसं गावात राहतं त्यालाच घेऊन हिंडणं. ग्रामसेवकचं असं चालू झालं की चार माणसाचंच ऐकणं. हे धंदे बंद झाले पाहिजे. याच्यावर कारवाई झाली पाहिजे, निलंबित झाली पाहिजे. प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.